जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एका वर्षानंतर आमचं ब्रह्मकमळ हे फुललं, कारण मागच्या वर्षीसुद्धा फुललेलं होतं आणि यावर्षीसुद्धा फुललं. आणि ब्रह्मकमळ यामध्ये ना तुम्हाला शिवशंकराची जी पिंड आहे ती छोटीशी पिंड तुम्हाला त्यामध्ये बघायला भेटेल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी ब्लॉगसुद्धा टाकलेला आहे की कशा प्रकारे आम्ही शंकराचा अभिषेक केला, महादेवांचा अभिषेक केला. आमच्या गावामध्ये निळकंठेश्वर म्हणून एक मंदिर आहे, त्या ठिकाणी मी ते फुलं नेऊन त्या महादेवाचा अभिषेक केला. असं म्हणतात की ते अभिषेक करावा लागतो आणि सोमवारच्या दिवशीच ते फुलं जे आहेत ते फुललेले होते. काकाचे पण फुललेले होते, काकाचे चार पाच होते, पण आमचे आठ फुलं अशा प्रकारचे होते. वाटतं दोन हजार एकोणावीसमध्ये आम्ही त्याचं एक पान असतं, आपलं कोरपड असते त्यासारखं पान असतं, ते पान आम्ही आमच्या घरी आणलं होतं, आमच्या घरी लावलं होतं आणि ते माझ्या आता कमरा इतकं ते वाढलेलं होतं. पण काही दिवस आम्ही त्याची वाट बघितली, चार वर्षे त्याची वाट बघितली, पण त्याला काही फुलं आले नाही. मग एक दिवस त्याची कळ आली, आपल्या सापाच्या तोंडासारखी त्याची कळी असती, तर त्याला एक अशी डिझाईनसारखी कळी आली. मग त्यावेळेस आम्हाला कळालं की आता हे फूल फुलणार. मग त्यावेळेस आमच्या झाडाला दोन फुलं आले होते आणि त्याचा सुगम पण सुगंध पण इतका छान आहे ना की माणूस हा पूर्ण मग्न होऊन जातो. आणि मग ते फुलं फुलल्याच्या नंतर त्यावेळेससुद्धा आम्ही महादेवालाच वाहिले होते आणि सोमवारी पण महादेवालाच वाहिले. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच की हे ब्रह्मकमळ आहे हे कोणाच्याही घरामध्ये फुलत नसतं. असं म्हणतात की त्याला इटाळ संडाळ वगैरे चालत नाही. आणि जेव्हा पण ते ब्रह्मकमळ फुलतं ना तेव्हा सगळे आनंदी होता. आम्ही तर त्याची पूजासुद्धा केली, घरी पूजा केली, मग महादेवाचा अभिषेक केला. तर अशा प्रकारे हे ब्रह्मकमळ आहे. आता ब्रह्मकमळाचं जर कधी वैशिष्ट्य जर कधी सांगायला गेलं त्याचं महत्त्व तर फार मोठं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला जर कधी ब्रह्मकमळ लावायचं असेल तर याचं त्याचं एक कोरपडीसारखं पान असतं, ते पान तुमच्या घरी लावा. पण एक दोन वर्ष निदान चार वर्ष तरी तुम्हाला त्याची वाट बघावी लागेल, तेव्हा आमचं फुल फुललं. तर एकदा लावून बघा आणि ब्रह्मकमळ हे प्रत्येकाच्या दारातच पाहिजे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय. आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा.